प्रत्येक जीव जन्माला येताना आपापलं जगण्याचं स्वातंत्र्य घेऊन जन्माला आलेला असतो. परंतु कोणाचं स्वातंत्र्य कितपत अबाधित राहील हे ज्याच्या त्याच्या कर्मधर्मावरच अवलंबून आहे. एका पारध्यानं पोपटाला पकडण्यासाठी एका दोरीत नळी ओवून ती दोरी झाडाला बांधली. पोपट येऊन त्या नळीवर बसल्यावर नळी गोल फिरली आणि पोपट उलटा झाला. आता अशा वेळी वास्तविक पाहता पोपटानं उडून जाणं आवश्यक आहे, पण नळी सोडल्यावर आपण खाली पडून मरून जाऊ या भीतीनं पोपट आपल्या चोचीनं ती नळी अजून घट्ट पकडून मोठ्यानं ओरडत राहतो. त्याला कोणी अर्धा तोडून नेण्याचा प्रयत्न केला तरी तो नळी काय सोडत नाही. ज्ञानेश्वरी अध्याय सहावा ओवी क्रमांक एकोणऐंशी. ऐसा काजे विना तुडला तो सांगपा काय आणिके बांधला, मग न सोडीच जरी नेला तोडून अर्धा. परिस्थितीचा अभ्यास न करता नशिबावर अवलंबून राहणं हा तुम्ही स्वतःवरचा विश्वास गमावल्याचा पुरावा असतो. संशयी व्यक्तीला शत्रूची गरजच नसते. संशयी व्यक्ती आपणच आपला शत्रू असतो.